नंदुरबार येथील विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीच्या वतीनं नंदुरबार जिल्ह्याचे लाडके नेते, नंदुरबार जिल्हा निर्मितीचे शिल्पकार तथा महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 10 ऑगस्ट 2025 पासून सलग 4 दिवस विविध क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हा निर्मितीनंतरच्या 26 वर्षात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा घेण्यात आल्या असून विजेत्यांना मोठ्या प्रमाणात पारितोषिकं देण्यात येणार आहे. व्हॉलीबॉल स्पर्धा सोडून बाकी सर्व स्पर्धा फक्त नंदुरबार जिल्ह्यातील क्रीडापटूंसाठी राहतील. तरी वेळेत विनामूल्य नावनोंदणी करून जिल्ह्यातील क्रीडाप्रेमींनी या स्पर्धांमध्ये सहभागी व्हावे, असं आवाहन संयोजन समितीनं केलंय. नंदुरबार जिल्ह्याच्या माजी खासदार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित आणि आयोजन समितीचे प्रमुख ईश्वर धामणे यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली आहे. निबंध स्पर्धेसाठी प्राध्यापक डॉक्टर पंडित सर, मोबाईल नंबर 7745890294. रोप स्किपिंग स्पर्धा नावनोंदणीसाठी धनराज अहिरे, 8888440729. कॅरम स्पर्धेसाठी नावनोंदणी जगदीश बच्छाव, 9921290312. बुद्धिबळ स्पर्धेसाठी नावनोंदणी शोभराज खोंडे, मोबाईल नंबर 8484840974. व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी नावनोंदणी योगेश निकुंभ, 9764227116 याच्याकडे नावनोंदणी करायची आहे. दिनांक 14 ऑगस्ट 2025, वार गुरुवारी सकाळी 7 वाजता मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी करण्यात आलंय. गावित यांच्या खोडाई माता रोडवरील निवासस्थानापासून मॅरेथॉनला सुरुवात होऊन यशवंत विद्यालय, जीटी महाविद्यालय रोड, अंधारे चौक, राणा प्रताप पुतळा, बस स्टँड, नेहरू पुतळा, गांधी पुतळा, उड्डाणपूल, गिरिविहार गेट, स्वागत पेट्रोल पंप, करण चौफुली, पाटोदा गाव व सप्तशृंगी मंदिरापर्यंत परत त्याच मार्गे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचं निवासस्थान असा स्पर्धेचा मार्ग राहील. 18 वर्षावरील वयोगटासाठी म्हणजेच खुल्या गटासाठी ही स्पर्धा राहील. मॅरेथॉन स्पर्धेसाठी इच्छुकांनी ईश्वर धामणे, मोबाईल क्रमांक 9422285709 यांच्याकडे दिनांक 12 ऑगस्टपर्यंत नोंदणी करावी. कला आणि क्रीडा क्षेत्रात आपल्या जिल्ह्याचे नाव उंचावण्यासाठी तसेच क्रीडा कौशल्याचा योग्य सन्मान राखण्यासाठी जास्तीत जास्त क्रीडा रसिकांनी नाव नोंदणी करून सहभाग घ्यावा, असं आवाहन विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलंय.
नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार आणि नंदुरबार विधानसभेचे आमदार आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांचा 15 ऑगस्ट रोजी वाढदिवस असतो आणि त्यानिमित्तानं आम्ही विजय गौरव क्रीडा महोत्सव समिती मार्फत 11 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट या 5 दिवसांमध्ये विविध स्पर्धेंचं आयोजन नंदुरबार जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. यामध्ये निबंध स्पर्धेचं आयोजन आम्ही केलं आहे. सर्व शाळेचे विद्यार्थी आणि कॉलेजचे विद्यार्थी आणि खुला गट असे दोन गटांसाठी आम्ही या ठिकाणी निबंध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि विषय हे आदरणीय गावित साहेबांवरच आधारित विषयांवर या स्पर्धा या ठिकाणी निबंध लेखनाच्या आम्ही घेणार आहोत. त्यासोबतच आपण व्हॉलीबॉल, त्यानंतर रोप स्किपिंग, मॅरेथॉन, कॅरम आणि बुद्धिबळ या स्पर्धेचं सुद्धा आयोजन आदरणीय गावित साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आयोजित केले आहे. 11 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट या 5 दिवसांमध्ये या विविध स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी होणार आहे.